श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात पौर्णिमा आणि amavsya या तिथींना खूप महत्त्व दिले जाते. या वर्षाच्या शेवटच्या सोमवारी amavsya येत असल्याने त्याला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी उपवास, पूजा आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दानाबरोबरच पितृपूजाही केली जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. याशिवाय ग्रहदोष आणि पितृदोष इत्यादींपासूनही मुक्ती मिळते. तसेच या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांचे आजारपण सतत चालू राहत असते किंवा घरामध्ये ते भांडण तंटे करतात, वादविवाद करतात किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते. अशा अनेक समस्या आपल्याला आपल्या मुलांबाबत जाणवत असतात आणि प्रत्येक आईवडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग मुलगा लहान असेल किंवा मुलगा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकालाच नजरबाधा ही होत असते. आता ही नजरबाधा घरातल्याची बाहेरच्यांची देखील होत असते. तर हीच नजरबाधा, नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण या दिवशी जर काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. आता या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल तर मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय, मुलगा जर जेवण करत नसेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा पहिला उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे किंवा एखादी भाकरी घेतली तरी पण चालेल. त्या चपातीला मोहरीचं तेल लावायचं आहे. त्यानंतर आपल्या मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता एक चपाती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सात लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा सात लवंगा घ्यायच्या आहे. त्यानंतर सात हिरवे वेलची देखील घ्यायचे आहे. सात उडदाचे दाणे देखील आपण घ्यायचे आहे.
आपण सात काळे उडीद घ्यावे. या सर्व वस्तू आपल्याला त्या चपातीवरती ठेवायच्या आहे. चपातीखाली आपण एखादा ताट किंवा प्लेट ठेवू शकता किंवा एखादी पतरवाळी ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर मुलाला पाटावरती बसवायचं आहे आणि मुलावरून ही चपाती आपण सात वेळा उतरवायची आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी पण नजरबाधा झालेली असेल, घरातल्याची, बाहेरच्यांची, आजी आजोबाची, आई वडिलांची, नातेवाईकांची, झाडाझुडपांची, पालापाचोळ्यांची जी काही नजरबाधा असेल तर ती नजरबाधा दूर होऊ दे असे आपण म्हणावे. यानंतर ही चपाती आपल्याला बाहेर घेऊन जायचं आहे. घराबाहेर ही चपाती न्यायची आहे. त्यानंतर घराबाहेर जाऊन तुम्ही एखाद्या कुत्र्याला ही चपाती खाऊ घालू शकता किंवा जिथे तीन रस्ते एकत्र होतात अशा ठिकाणी आपल्याला ही चपाती ठेवून द्यायची आहे. आता ही चपाती ठेवायला जात असतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच चपाती ठेवून येतो तेव्हा देखीलही कुणासोबतही बोलायचं नाही. आपल्या मनामध्ये आपण काही संकोच आणायचा नाही की आपण हा उपाय करत आहोत, कोणी बघितले तर काय म्हणेल. पण प्रत्येक व्यक्ती प्रत्येक मुलासाठी हा उपाय करतच असते, पण या उपायाबद्दल कोणीही कोणाला सांगत नाही, कारण की आपण केलेल्या उपायाबद्दल जर कोणाला सांगितले तर आपला उपाय हा सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्ती आपल्यासारखाच असतो असे नाही. आता हा उपाय आपण कधी करायचा तर अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी करू शकता किंवा सकाळी जर आपल्याला वेळ मिळाला नाही तर आपण सायंकाळी संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांना यश मिळत नसेल किंवा त्यांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होण्यासाठी आपण हा उपाय करू शकता. आता नजरबाधा म्हणजे नक्की कोणती? आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती आपल्या मुलांवरती पडत असतो. मग आपल्या मुलाची, घराची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर हीच नजरबाधा दूर होण्यासाठी आपण या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता अगोदरचा भात असेल किंवा शिळा उरलेला भात असेल तर तो भात आपल्याला घ्यायचा नाही. या उपायासाठी आपल्याला नवीनच भात शिजवायचा आहे. आता अळणी भात शिजवून घ्यावा. भात थंड झाल्यावरती तो आपल्याला एखाद्या पतरवाळीवरती किंवा एखाद्या कागदावरती काढायचा आहे. आपण प्लेट देखील वापरू शकता, पण आपल्याला हा भात बाहेर ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्याला प्लेट परत आणता येणार नाही, म्हणून तुम्ही एखादी पतरवाळी किंवा एखाद्या कागदाचा पुठ्ठा घ्यायचा आहे. आता भात थंड झाल्यावरती आपल्याला त्यावरती काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपल्याला दोन चमचे दही टाकायचे आहे. अगदी दही तयार नसेल तर तुम्ही दुधामध्ये लिंबू पिळून दही देखील तयार करू शकता. दोन चमचे दही टाकावं. त्यानंतर आपल्याला त्यावरती एक लिंबू ठेवायचा आहे. आता लिंबू जास्त काळवंडलेलं असेल किंवा खराब लिंबू असेल तर असं लिंबू आपल्याला घ्यायचं नाही.
तर आपल्याला एक पिवळं लिंबू घ्यायचं आहे. घेताना प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भात आणि दहीवरती एक लिंबू ठेवायचा आहे. नंतर आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपल्याला त्या भात दहीवरती ठेवायचं आहे. नंतर अगरबत्तीची राख आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्या घरामध्ये जरी अगरबत्ती प्रज्वलित करीत नसतील तरी पण या दिवशी अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे, त्याची राख घ्यायची आहे. किंवा जर घरामध्ये धूप जाळत असतील तर त्याची थोडीशी राख घेतली तरी पण चालेल. ही राख त्यावरती टाकायची आहे. नंतर आपल्याला भाकरीचा किंवा चपातीचा थोडासा तुकडा घ्यायचा आहे आणि तो देखील या भातावरती ठेवायचा आहे. आता आपला उतारा तयार आहे. आपल्या मुलाला किंवा मुलीला आपण पाटावरती बसवायचं आहे. आपल्याला दोन मुले असतील किंवा दोन मुली असतील तर अशा प्रकारचे आपल्याला दोन वाटे तयार करायचे आहे. आपली मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता आपल्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती बसवल्यानंतर हा भात मुलांवरून आपण सात वेळा उतरायचा आहे. उतरवताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जी काही संकटे लागलेली असेल, जी काही साडेसाती असेल, इडापिडा असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा उतारा घेऊन आपल्याला घराबाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या रिकाम्या जागी हा भात ठेवायचा आहे. अशा ठिकाणी हा भात ठेवावा की जेणेकरून एखादा पक्षी, मग कुत्रा, गाय असे प्राणी हा भात खाऊन जाईल. अशा पद्धतीने हा भात आपल्याला रस्त्यावरती किंवा एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. आता भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि भात ठेवून येतो तेव्हा देखीलही कुणासोबतही बोलू नये. तसेच भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव हवा की हा उपाय केल्यामुळे माझ्या मुलावरील जी काही नजरबाधा आहे, जे काही त्याला आजारपण लागलेलं आहे ते पूर्णतः दूर होईल. त्यानंतर आता हा भात ठेवून आल्यानंतर आपण मागं वळून बघायचं नाही की एखाद्या पक्षीने प्राण्याने हा भात खाल्लाय की नाही. आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. त्यानंतर या दिवशी तुम्ही आणखीन एक उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला नारळ लागणार आहे. नारळ आपण सोलून घ्यायचा आहे. पाण्याने भरलेला नारळ असावा. नारळावरती आपण त्रिशूळ काढायचा आहे. कुंकवाने तुम्ही त्रिशूळ नारळावरती काढू शकता. आता हा नारळ आपण आपल्या मुलांवरून किंवा ज्याला पण नजरबाधा झालेली असेल, मग अगदी मोठी व्यक्ती असेल, पती असेल, तुम्ही स्वतः असाल, त्या व्यक्तीवरून आपण हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना आपण माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली आहे ती दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा नारळ घेऊन आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे जाऊन आपण हा नारळ फेकून द्यायचा आहे. पण हा नारळ घराबाहेर टाकल्यामुळे कोणत्याही व्यक्तीला याची इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी जिथे कोणी जात नाही अशा ठिकाणी जरी हा नारळ टाकला तरी पण चालेल. आता नारळ टाकायला जातो आणि टाकून येतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही. आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची कामे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.